झेंडापंच गाडा सोडा, झेंडापंच गाडा सोडा, झेंडापंच फायनलचा फेरा सोडा. रवी विश्वास पाटील सगळी बाजूला घे. धीरज पाटील सगळी बाजूला करायचं. सुरेश पाटील, प्रथमेश साळुंके लवकर मैदान घ्यायचं आहे, उशीर चालायले. final घ्यायचं लवकरात लवकर. विश्वास पाटील लवकर. ए पोरं सगळी बाहेर आहे, सगळी पोरं बाहेर काढायचे. रवी चव्हाण, रवी चव्हाण गाड्या सोडायचे आहेत. फायनलच्या गाड्या, फायनलच्या गाड्या. रवी चव्हाण.
हा, सोडा सुदर्शन भाऊ, फायनलचा फेरा सोडा.
तुषारबाया पाटील निकाल व्यवस्थित बघायचा आहे फायनलचा. रवी चव्हाण कॅमेरामॅन लक्ष ठेवायचं आहे, कॅमेरा पासून जरा लावा. फायनलचा फेरा पडत आहे. गाड्या सोडायच्या रवी चव्हाण. कॅमेरा जवळ सगळे, कॅमेरा जवळ सगळे लांब करायचे. रवी चव्हाण गाड्या सोडायच्या.
खाली बरोबर आहे की बरोबर.
कॅमेरा जवळ धीरज पाटील सगळे मागे सोडायचे.
यात्रा कमिटीतील दोन पोरं मध्ये जायचं आहे. गाड्या फॉल वगैरे होतात का चेक करायचं तिथं जाऊन मध्ये.
रवी चव्हाण गाड्या सोडून द्या. रवी चव्हाण.
घेऊन गेले आम्ही बॉक्सिंग वाले, त्याला नंबर दिला आम्हाला. आम्हाला काय पैसे नको, एवढं राव सहकार्य करत नाही तुम्हाला.
वळवा गाड्या आणि गाड्या सोडा.
अगोदर सामना पुकारला, ती म्हणते की आम्ही पळत नाही वासरू, आता आमचं बी वासरू झाली गाडी आता डबल.
अंधार पडायला लागला आहे, गाड्या सोडा.
तरी पण नाही तयार.
आणि पुढे उभा राहिलेले ज्याला कळत नाही त्याला बाजूला येऊन उभा राहावा, नाहीतर 6 महिने उठा येणार बसा येणार नाही.
बघा कुठलं परवडतोय. आता लांब बघितलेलं मैदान परवडतोय का पुढे उभा राहून धक्का खाल्लेला बैलाचा परवडतोय? सोडा गाड्या सोडा, अंधार व्हायला लागला, गाड्या सोडा, झेंडेवाले गाड्या सोडा.
अरे काय
काय दिसत झाले आहे का?
झूमवर आहे रे ते. नाही, जवळ आलं की नाही या कॅमेराला दिसत.
गाडी आली बिरी पाहिजे फाटीत माग पाल झालं.
अहो सोडा गाड्या सोडा, जेवढ्या तेवढ्या सोडा.
सामान निकाल देऊन टाकायचा, कशाला final तरी पळवायचं.
झेंडेवाले सुदर्शन भाऊ गाड्या सोडा, अंधार पडायला लागला, परत अंधारात काय दिसणार नाही.
नाही, सेव्ह राहत.
झेंडेवाले सुदर्शन भाऊ गाड्या सोडून द्यायच्या, जेवढ्या असतील तेवढ्या गाड्या सोडायच्या. सुदर्शन भाऊ,
आधी आज ऐक चला.
सुदर्शन भाऊ गाड्या सोडून द्यायच्या, जेवढ्या असतील तेवढ्या गाड्या सोडून द्या. तुषार पाटील जवळची सगळी बाजूला काढायची आहेत. सूरज पाटील कॅमेरा जवळ कोणी सुद्धा उभा राहिलेला दिसलं नाही पाहिजे. संग्राम पाटील सगळी तिथली बाजूला काढा. सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे. शेवटला काहीतरी गोळ नको, बाजूला काढा सगळीजण. सुदर्शन पाटील, सुदर्शन भाऊ गाड्या सोडा.
टिकू पाटील सगळी तिथनं कॅमेरा बसून जरा मागं सरायचे तुम्ही. निकालाला जरा अडचण होणार आहे, जरा मागं सरायचं आहे. संग्राम पाटील जरा सहकार्य करा. रवी चव्हाण गाड्या सोडायचे आहेत. रवी चव्हाण, जयंत पंच गाडी सोडायचे आहेत. गाड्या सोडायच्या आहेत, अंधार पडायला लागलेला आहे. रवी चव्हाण
का नाही, पायच असतोय रे.
तरी पण जर नोट केलं का नाही विषय संपला.
अरे पण सगळीकडे पाय आहे रे, त्यामुळे काय विषयच नाही. हा, त्यामुळं
सुदर्शन भाऊ गाड्या सोडणार आहे का काय करायचं आहे?
बघ, त्या एकाचा मान. होय.
सगळीजण इथं final वाट बघत बसलीत, गाड्या लवकर सोडा.
तू इथं लाव तुझे.
त्याला त्या धुळ्यानं जरा पाकच लागलं ब्लर व्हायला. नाही, तुझा कॅमेरा आहे सोड क्लिअर. अरे आता होत नाही, मी चॅनलवर केलंय. व्हिडिओ कर, व्हिडिओ करतो.
सुदर्शन भाऊ, काय झालंय? गाड्या सोडताय का नाही? लवकरात लवकर गाड्या सोडून द्या. निखिल पाटील, कॅमेरा पुढे कोण सुद्धा उभा राहिला नाही पाहिजे. निखिल पाटील.
असा बघ कसा बस त्या म्हाताऱ्या गेला कसं करतोय मी म्हणणार राहिला येऊ कोण आहे?
सुदर्शन भाऊ, सुदर्शन भाऊ, गाड्या सोडून द्यायच्या आहेत. सुशांत सावंत अंतिम फाटकाजवळ उपस्थित राहायचं आहे.
गाड्या सुटले, फायनलचा फेरा सुटलाय. समोर उभा राहिलेले सावध उभा राहावा, पुढे उभा राहिलेले, पुढे उभा राहिलेले सावध उभा राहावा. ए आडव्या गाडी लक्ष द्या.
ए चले आद्या सप्पे मारल्या. ए सुद्या.
पण तुम्हाला जेवढं हवं तेवढा टाइम घ्या तुम्ही. निकालाला काही सुद्धा गडबड नाही. निकाल तिथनं अजिबात सांगायचं नाही. सगळ्यांनी निकाल घेऊन इकडे यायचं आहे. पण एकानं सुद्धा तिथनं निकाल सांगायचा नाही. पंचाचा निर्णय अंतिम राहील, कुठलाही वाद करणार. बापूराव साळुंके व गोविंद पाटील आतमध्ये या, आतमध्ये निकाल बघू. जे जे पंच असतील बापूराव साळुंके, गोविंद पाटील आतमध्ये या, आतमध्ये निकाल बघून घ्या. पण आतमध्ये आलीत का? पण निर्णय हा योग्य झाला पाहिजे. पंचाचा निर्णय अंतिम राहील, तो सर्वांना मान्य करायला लागेल, कोणताही वाद करणार नाही. व्यवसाय मालक, व्यवसाय करणारी आपापले काय असेल ते कचरा एक ठिकाणी गोळा करून ठेवायचा आहे. गाडा मालक कोणी सुद्धा दंगा करायचा नाही. व्यवस्थित कार्यक्रम झालेला आहे. शेवटला काही सुद्धा गोंधळ नको. पंचाचा निर्णय अंतिम राहील. आणि एकदा पुकारतोय, पंचाचा निर्णय अंतिम राहील. गाडा मालक एकानं सुद्धा दंगा करायचा नाही. दंगा केला तर कारवाई केली जाईल.
सूर्या नाही. सूर्यकुमार.
अरे दिला का नाही निकाल?
गाड्या फॉल झालेल्या कुठल्या कुठल्या
चिकूशेठ.
गुलालात भरल्या गाडी. ही गाडी लागली काय? दोघांनी बिन लावलाय, आता कुठली लागली? लावतील काय? बर.
पहिले सहा बक्षीस आहेत ना?
हा.
सहा बक्षीस आहेत, त्यामुळे सहा सहा जिंकले.
कुठेही असं मैदान झालेलं नाही जसं निंबळकमध्ये मैदान झालेलं आहे आणि अतिशय
कमिटी मेंबर, गोंधळ झाला नाही पाहिजे याची दक्षता घ्यायची आहे.
तसेच सकाळपासून न वाद होता अशा तऱ्हेने आमची यात्रा आहे का नाही व्यवस्थित.
कमिटी मेंबर निखिल पाटील, आपलं व्याख्यान नंतर काढा.
नाही नाही, आमचं कसं आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. अशा तऱ्हेने यात्रा पार पडलेली आहे. आमच्यासोबत हे कार्यकर्ते वगैरे आहेत सगळे.
तुम्हाला काय वाटतंय, त्या काळात ही असं मैदान भरेल का पुढच्या वर्षी?
हो हो, भरणार 100% भरणार, 100% भरणार.
सुंदर असा कार्यक्रमाचा शेवट झालेला आहे.
असेच तरुणांना उत्स्फूर्त व्हावा आणि तरुणांनी सकट आपल्याला एक एक बैल आहे नाही पाळावं अशी माझी इच्छा आहे.
तरी कमिटी मेंबर सगळ्यांनी गोंधळ न होण्याची दक्षता घ्यायची आहे.
आणि तू काय करतोस? <laughs> बैलाची पण सदा तुझ्या.
मैदानाचा फायनलचा फेरा आज चांगल्या.